लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारत जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबादचा नारा देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ची भारत जिंदाबाद रॅली संपन्न. पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतावर केलेल्या हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले आणि पाकिस्तानाला जशास तसे उत्तर देऊन आपलं शौर्य दाखवलं. त्याचं कौतुक करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या आदेशाने व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद महारॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली बिंदू चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरू झाली. रॅलीमध्ये भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, वीर जवान तुझे सलाम, वीर जवान अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या रॅलीमध्ये विविध देशभक्तीपर गीत, ऑपरेशन सिंदूरमधील शौर्य क्षण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेल्या भारतीय नकाशाच्या चित्ररथासहित शिवाजी चौक, महापालिका, सी पी आर चौक मार्गे दसरा चौकात आली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे म्हणाले, विविधतेत एकता असणारा हा भारत देश. या भारतातील लोकांवर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानाचा रिपब्लिकन पक्ष जाहीर निषेध करतो. आम्हा भारतीयांवर हल्ला केल्यानंतर नरेंद्र मोदींनी व संरक्षण मंत्रालयाने पाकिस्तानाला जशास तसे उत्तर देण्याचे ठरवले आणि जशास तसे उत्तर दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून भारतीय वीर जवानांनी केलेल्या या कार्याचे कौतुक रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही करतो. तसेच ज्या दोन महिलांनी शौर्य गाजवलं त्या शौर्याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. या रॅलीची सांगता ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ झाली. यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून राष्ट्रगीताने या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये राज्य सचिव मंगलराव माळगे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बी आर कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता मिसाळ, सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, जिल्हा संघटक राजेंद्र टिककुर्लीकर, कामगार आघाडी प्रदेश सरचिटणीस गुणवंत नाकिळे, युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, शहराध्यक्ष सुखदेव बुदाळकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नंदाताई भास्कर, माथंग आघाडी जिल्हाध्यक्ष संजय लोखंडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष अनिल कांबळे, कामगार आघाडी शहराध्यक्ष प्रदीप मस्के, नूतन शहर उपाध्यक्ष विकी कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णात कांबळे, तालुका अध्यक्ष अविनाश अंबपकर यासहित असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.